नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व गुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सुकळवाडमध्ये आहोत. आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण NA plots बघितले आहेत, तर आता आपण बंगलो प्लॉट्स बघणार आहोत कसे आहेत ते बंगलो आणि त्यात 3 गुंठ्याचा प्लॉट असं स्ट्रक्चर आपलं आहे. तर कसाल मालवण मुख्य रस्त्याला लगतच आपला हा प्रोजेक्ट आहे. सुकळवाडची बाजारपेठ इथून अगदी 10 मिनिटावर आहे. ओरसचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 15 ते 20 मिनिटावर आहे. आणि आपण बघितलं तर पूर्ण आपल्याला डांबरी रस्ता दिसतोय, इंटरनल रस्ता, आणि आजूबाजूला पूर्ण आपले प्लॉटिंग्स आहेतच. आणि समोर दिसतोय आपल्याला तो कसाल मालवण आपला रस्ता. तर आता आपण आपला बंगला बघायला सुरू करूया. आपल्याला एंट्रीलाच एक चांगलं मेटलचं गेट बघायला मिळतंय.
व्यवस्थित प्रॉपर गेट केलेलं आहे. तिथून पुढे आलं की आपल्याला दिसेल या बाजूला आपण कार पार्किंग करू शकतो आणि तसंच ह्या बाजूला आपल्याला झाडं लावण्यासाठी जागा ठेवलेलीच आहे. टोटल आपला 3 गुंठ्याचा NA plot आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा 1350 स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया असणारा बंगला आहे. म्हणजे साधारण बिल्टअप एरिया आपल्याला 1500 ते 1600 स्क्वेअर फूट होतो. तर आपण आता बॅक साईडची बाजू बघूया. पुढे आलं की आपल्याला दिसेल इथे प्रत्येक बंगल्याला सेपरेट सेप्टिक टँक आपल्याला असणार आहे आणि दिसतंय आपल्याला चिरा कंपाऊंड आपल्याला प्लॉटला आहे आणि आपल्याला मीटर पण आहे इथे लाईटचा. एक प्रॉपर नियोजन करून बंगलो डेव्हलप केलेला आपल्याला दिसतोय. तर आपण जो आता बघतोय तो बंगलोची बॅक साईड आहे. इथे जर बघितलं तर इथे पण आपल्याला एक चांगली स्पेस मिळते, म्हणजे आपण इथे झाडं पण लावू शकतो. आणि माझ्या पाठी बघितलं तर आपल्याला लाईटचं कनेक्शन पण आलेलंच आहे आपल्या बंगलोपर्यंत आणि एक व्यवस्थित जागा आहे. आपण इथे आपलं गार्डन किंवा झाडाची लागवड व्यवस्थित करू शकतो. तर आता बाहेरची बाजू आपण पूर्ण बघितली आहे, तर आतमध्ये जाऊन आपण बघूया एक्झॅक्ट बंगलो कसा आहे आपला. तर आपण बंगल्याचा पूर्ण आजूबाजूचा परिसर फिरून बघितलाय. 3 गुंठ्याचा आपला NA plot आहे. त्यातला हा साधारण मगाशी म्हटल्याप्रमाणे 1350 स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया असलेला आपला बंगला आहे. बघायला सुरू करतोय आपण. जर आपण वर इकडे बघितलं तर आपला हा ह्या बाजूचा व्हरांडा इथे फ्रंटला, तर इथे आपण झोपाळा वगैरे पण फिट करू शकतो वरच्या बाजूला. समोर रेलिंग पण आपण करू शकतो. आणि बघितलं तर हा आपला एंट्रन्सचा मेन डोअर पण आपल्याला दिसतोय. पूर्णपणे सागवानी वर्क केलेला आहे. चांगली स्पेस आपल्याला दिसते. पूर्ण अंगणामध्ये पेवर ब्लॉकिंग आपल्याला दिसतंय केलेलं.
तर मेन डोअरने आपण आता एंट्री करून आतमध्ये येतोय. मुख्य आपला बंगला बघायला आता सुरू करूया. तर जिथे आपण आलो इथे हॉल आहे आपला पूर्ण दिसेल आपल्याला. व्हेंटिलेशनसाठी पण मोठ्या खिडक्या आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. आणि वरती जर बघितलं तर आपल्याला फॉल सिलिंग पण केलेलं दिसतंय. पूर्ण चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलमध्ये वर्क केलेलं आहे आपल्याला दिसतंय. आणि हॉलमधून आपण ह्या बाजूला पुढे आलं की आपल्याला बॅक साईडचा डोअर आहे, इथे आपण मागच्या बाजूला जाऊ शकतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे इथनं आपण बॅक डोअर साईडला आलं की आपल्याला इथे आपण गार्डन केलं असेल किंवा झाडांची लागवड असेल तर आपल्याला इथनं मागच्या साईडला जाता येतं. तर तिथून पुढे आलं की आपल्याला दिसेल हा इथे आपला डायनिंग एरिया आहे, ओपन किचन आहे आपलं. प्रशस्त आणि मोठा डायनिंग एरिया आपल्याला दिसतोय. समोर जर बघितलं तर आपल्याला वॉश बेसिंग दिसतंय आणि स्टेअरकेसच्या जवळ आपल्याला वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे, तसंच इन्व्हर्टरचा पॉइंट पण आहे आणि आपण तिथे सामान पण आपलं खाली ठेवू शकतो. आणि समोर जर आपण बघितलं तर आपल्याला दिसतंय ते आपलं टॉयलेट बाथरूम, ग्राउंड फ्लोअरचं वेस्टर्न स्वरूपाचा टॉयलेट दिलाय आपल्याला. आणि एक उच्च प्रतीच्या मटेरियलचा यूज केलेला दिसतोय आपल्याला पूर्ण बंगल्याला. इथून पुढे आलं की आपल्याला दिसेल की आपलं एक किचनचा इथे प्लॅटफॉर्म आहे, ते चांगला प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. खाली डोअर पण आपल्याला दिसत आहेत लावलेले त्याला. आणि तसंच ह्या बाजूला पुढे आलं की आपल्याला दिसेल तिथे आपल्याला रेफ्रिजरेटरचा पॉइंट आहे, त्या बाजूला आपल्याला ओव्हनचा पण पॉइंट मिळतो आणि वरच्या बाजूला आपल्याला एक्झॉस्टचा पण पॉइंट ठेवलेलाच आहे. आणि तिथून आपण जर पुढे आलं तर आपल्याला एक वेगळी प्रोव्हिजन इथे सिंक आहे, जिथे आपण भांडी वगैरे ठेवू शकतो किंवा घासू पण शकतो. इथे नवीन कन्सेप्ट केलेली दिसते आपल्याला. डिशवॉशरसाठी पण पॉइंट ठेवलेला आहे त्या बाजूला आणि एक व्हेंटिलेशनला खिडकी पण चांगली इथे ठेवलेली आहे.
आणि असं आपलं हे एक सुंदर आणि मोठं किचन आपल्याला बघायला मिळतंय. तर ह्या बाजूला पुढे आलं की इथे आपला जो स्टेअरकेस आहे त्याला पण आपल्याला सागवानचं वर्क दिसेल. तिथून आपण आता फर्स्ट फ्लोअर बघायला जाणार आहोत. तर आपण स्टेअरकेसने आपल्या फर्स्ट फ्लोअरवर इथे आलो आहोत. पहिलं आपल्याला ह्या बाजूला बघितलं तर इथे आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम लागतं. इथे पण आपल्याला एक चांगल्या प्रतीच्या मटेरियलचा यूज केलेला आहे. आतमध्ये वॉश बेसिंग पण आहे, गिझरचा पॉइंट पण दिलेला आहे आपल्याला, वेस्टर्न टॉयलेट आहे. तर आपल्या इथे 2 BHKच्या 2 बेडरूम आपल्या इथे आहेत, तर त्या बघणार आहोत कशा आहेत त्या. आपली ह्या बाजूची बेडरूम आपण पहिली बघतोय. आपल्याला दिसेल एक छान आणि मोठी बेडरूम आहे. समोर ह्या बाजूला आपल्याला कबर्डसाठी प्रोव्हिजन आहे, आपण इथे आपलं कबर्ड करू शकतो. वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी लॉफ्टला पण डोअर्स केलेले आपल्याला दिसत आहेत. आणि ह्या बाजूला आपली ओपन टेरेस आहे, इथून आपण बाहेरच्या बाजूला टेरेसमध्ये ॲक्सेस घेऊ शकतो. आणि ह्या बाजूला आपण बघितलं तर व्हेंटिलेशनला इथे मोठी खिडकी दिली आणि एक सुंदर नेचरचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय. आपण ह्या बाजूची पहिली बेडरूम बघितली, आता आपण ही दुसरी बेडरूम बघूया फर्स्ट फ्लोअरची. इथे पण आपल्याला एक छान बेडरूम दिसते. व्हेंटिलेशनला पण सुंदर खिडक्या केल्या आहेत. फ्रंटची बाजू आहे ही आपली. वरच्या बाजूला आपल्याला AC point पण आहे बेडरूमला आहे. फ्रंट बाजू आहे, आपल्याला चांगला व्ह्यू दिसतो कसाल मालवण रोडचा.
तर आपण बघितलं तर ह्या बाजूने आपली टेरेसला ॲक्सेस आहेच. शिवाय ह्या बाजूला आपल्याला कबर्ड आपण करू शकतो, स्पेस आहे चांगल्यापैकी. आणि वरच्या बाजूला एक लॉफ्टवर सामान ठेवण्यासाठी व्यवस्थित डोअर्स केलेले आपल्याला दिसत आहेत. दोन्ही आपल्या रूमला आपली टेरेस ॲक्सेसेबल आहे. तर आपण बघूया, हे पण सागवानी फ्रेमवर्क आपलं केलेलं आपल्याला दिसतंय पूर्ण विंडोचं. तर आता आपण आपल्या टेरेसमध्ये जाऊया. आपल्याला दिसते पूर्ण आपली ओपन टेरेस आहे. एक चांगला व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय आणि स्पेस पण एक चांगली आपल्याला दिसते इथे. पूर्णपणे आपल्याला निसर्गाचा पूर्ण व्ह्यू आपल्याला वरून दिसतो. टोटल जो आपला बंगला आहे 1350 स्क्वेअर फूट आपला कार्पेट एरिया असणारा बंगला आहे. म्हणजे बिल्टअप आपल्याला अगदी 1500 ते 1600 पर्यंत हा जाणार आहे. आणि पूर्ण बंगल्याचं जे वर्क आहे ते अगदी हेवी क्वालिटीच्या मटेरियलमध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच अडचण नवीन येणार नाहीये वर्क बाबतीत. तसंच आपण जर बघितलं तर ह्या प्रोजेक्टमध्ये अम्युनिटीजमध्ये आपल्याला 12 मीटरचा इंटरनल रोड आहे, स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर आहे, त्यामुळे लाईटची पण सोय आपल्याला आहे, पाण्यासाठी विहीर आहे, त्याचं पाणी आपल्याला मिळणार आहे. आणि आपण जर बघितलं तर आपलं इथनं ह्या बाजूला जर बघितलं तर आपला कसाल मालवण हायवे आपल्याला इथूनच दिसतो. तसंच सुकळवाडची बाजारपेठ आपल्याला अगदी 10 मिनिटावर इथून आहे. ओरसचं रेल्वे स्टेशन पण अगदी आपल्याला इथून 15 ते 20 मिनिटावर आहे. आणि आपले समोर दिसत आहेत ते NA plots पण आपल्याला उपलब्ध आहेत इथे. तर हे जे आपले प्लॉट आहेत ते 3 गुंठ्यापासून अगदी 10 गुंठ्यापर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि आपल्या मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलंय त्याची प्राइस अगदी 4 लाख रुपये प्रति गुंठा आहे. आणि जर आता आपण हा जो बंगला बघितला आहे तो 1350 स्क्वेअर फूट कार्पेट एरिया असलेला आहे. बिल्टअप आपल्याला 1500 ते 1600 जातो आणि ह्याचं जे कॉस्टिंग आहे ते 40 लाख ऑल इन्क्लुझिव्ह आहे. आणि जर अशा प्रकारचा सेम टू सेम बंगला जर आपल्याला हवा असेल तर आपले 3 गुंठ्याचे जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ह्याचं स्ट्रक्चर सेम टू सेम 40 लाख all इन्क्लुझिव्ह मध्ये करून मिळणार आहे. तर हा बंगलो आपण पूर्ण फिरून त्याची पूर्ण माहिती बघितली आहे. तर हा बंगलो घ्यायची आपल्याला जर इच्छा असेल आणि साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनल आहे, तर त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.